नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मंदिर डेकोरेशन, मंदिर सजावट याविषयी व्हिडिओ. तर मी माझ्या घरचं मंदिर कसं सजवलेलं आहे तर हे आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया आजचा मंदिर सजावटीचा व्हिडिओ. तर आज मी काहीतरी खास दाखवायला आले. हे माझं छोटंसं पण खूप प्रेमळ असं देवघर. आता सणवार जवळ आलेत आणि मनात आलं देवघरासाठी जरा खास सजावट करून टाकावी. मोठं मंदिर नसलं तरी मनापासून सजवलेलं घरसुद्धा स्वर्गासारखं वाटतं, नाही का? सुरुवात केली साफसफाईने. देवघर म्हणजे केवळ एक जागा नाही, तर आपल्या मनातलं श्रद्धेचं स्थान असतं. सगळं नीट पुसून घेतलं. माळा लावताना प्रत्येक माळ ही देवाला समर्पित होत आहे आणि एक एक माळ म्हणजे आपण देवाशी जोडलेला धागा. मी स्वतःही छोटीशी माळ बनवली. ह्या ज्या छोट्या छोट्या माळा आहेत त्या मी खास बाजारातून घेतलेल्या आहेत देवघरासाठी. आणि बघा ना, लावल्यावर इतकंच किती छान छान आणि दिव्य वाटतं. जेव्हा सगळं पूर्ण झालं तेव्हा मन अगदी भरून आलं. सजावट मोठी नाही, पण प्रेम मात्र अगदी भरभरून आहे. सजवलेलं देवघर फक्त म्हणजे फक्त फुलं, दिवे, हार नसते. ते असतं आपल्या मनातील भक्ती, प्रेम आणि श्रद्धा याचं सुंदर रूप. हे आमचं सजवलेलं देवघर आहे. खरंच बघताना मन भरून येतं. छोटंसं का होईना, पण हेच आपल्या घरातली सर्वात पवित्र जागा वाटते. कधी वाटतं आपण देवासाठी काही केलं, पण खरं तर त्या सजावटीत देव आपल्यासाठीच काहीतरी करत असतो. शांती देतो, समाधान देतो. ही रांगोळी, ही फुले, ही देवी, ही दिवे हे दिवे, हे सर्व बाहेरून असली तरी त्यातून देवांशी असलेलं आपलं आतलं नातं जपलं जातं. सजवलेलं देवघर पाहून मनात असा एक गोड निवांतपणा उतरतो, जो कुठेही मिळत नाही. आज काही वेगळं नाही केलं, फक्त देवांसाठी मनापासून थोडा वेळ काढला आणि मंदिर थोडं चांगल्या पद्धतीने सजवलं. फुलं, दिवे लावले आणि मन शांत होत गेलं. देवघर सजलं आणि मन एकदम मनात एक आनंद निर्माण झाला. जिथं भक्ती आहे तिथं सौंदर्य आपोआप उमटतं. ही सजावट फक्त देवासाठी नाही, ती स्वतःला शांत करण्याची पद्धत आहे माझी. मन जिथं थांबतं तिथंच खरं देवघर असतं. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं, देवघर सजलं आणि मन उजळून गेलं. हे बघा, घर म्हणजे आपलं घराचं पवित्र कोन. मी खूप मोठं काही नाही केलं, पण मनापासून सजवलंय. दिवा लावला, दिवा लावायला जागा, छोट्या छोट्या मूर्ती, रोज फुलं वाहायला एक थाळी आणि समई, एवढंच. घरात येणाऱ्या प्रत्येकाच्या लक्षात येतं, इथं काहीतरी सकारात्मक आहे. खरं सांगायचं तर देव आपल्याला मोठं देवघर मागत नाही, पण मनात जागा ठेवली की तो तिथंच असतो. आजकाल जसं घर लहान, जागा थोडी, तसं देवघरही छोटंसं पण नीटसं, शांत आणि सुंदर ठेवलं तरी पुरेसं आहे. तुम्हीही तुमचं देवघर सजवा. भारी वस्तू लागतात असं नाही, भाव लागतो.